राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. पुण्यामध्ये ज्या पद्धतीनं Vaishnavi hagavne या आपल्या तरुण ताईचा मृत्यू झाला, हत्या झाली, आत्महत्या झाली, त्याच्यानंतर ज्या पद्धतीने राजकारण पेटलं, मीडियाने सगळा हा विषय उचलून धरला, आज त्याच वैष्णवीच्या चारित्र्यांवरती शिंतोडे उडवण्याचं काम याच hagavne या कुटुंबातल्या सगळ्या लोकांनी केलेलं आहे. यांच्या वकिलामार्फत आज कोर्टामध्ये जो काही युक्तिवाद केला, या युक्तिवादानंतर माणूस स्वतःला साबित करण्यासाठी किंवा स्वतःला निर्दोष साबित करण्यासाठी कुठल्या थराला जाऊ शकतो ह्याचे आज आपल्या सगळ्यांना परिचिती आली. इतकं भयान हे कुटुंब असेल आणि यांची मानसिकता असेल, यांची मेंटॅलिटी इतकी बेकार असेल हे आज आपल्याला समजलं. आपण सगळ्यांनी बघितलं असेल त्या वकिलाची बाईट, ज्या हगवणेच्या पाचही कुटुंबाचं प्रतिनिधित्व करते कोर्टामध्ये. याचा अर्थ पाच कुटुंबाचं ते कुटुंबातल्या पाच व्यक्तींचं ती केस लढते. तर दोषी नावाचा कोण वकील आहे, मला काय बोलायचं नाही खरं तर. हे वकील यांचा धंदा आहे हा, ह्यांची रोजीरोटी येते त्याच्यातून, पोट चालतं, घर चालतं, मुलाबाळांचं पोट भरतं. पण यांनी देखील अशा प्रकारचे आरोप करण्यापूर्वी किंवा अशा प्रकारच्या गोष्टी बोलण्यापूर्वी धंद्याच्या पलीकडे जाऊन आपल्याही घरामध्ये आया बहिणी असतील, मुली बाळे असतील, त्यांचा देखील एकामार्फत विचार करायला हवा. इतके भयान आरोप त्या वैष्णवीवरती केले त्या कुटुंबातील लोकांनी वकिलाच्या मार्फत, फार भयानक आहेत. सगळ्यात महत्त्वाचं की या वकिलाचं म्हणणं आहे की वकिलावरती आपण दोष देण्यापेक्षा hagavne कुटुंबावरती दोष देऊया, कारण हा वकील जे बोलतोय ते hagavne कुटुंब सांगतायत. खरं तर या सगळ्यांच्या पाठीमागे वकिलाचं शास्त्रीय डोकं असतं, पण तो सध्या त्यांचा क्लायंट आहे म्हणून आपण समजतो. या hagavne कुटुंबाने असा आरोप केला आहे वैष्णवीवरती की वैष्णवीचं 2023 साली ज्या वेळेला लग्न झालं तेव्हापासून आत्तापर्यंत आम्ही तिला कधीही मारलेली नाही. उलट वैष्णवीचं नको त्या व्यक्तीसोबत नको ते चॅट सुरू होते ते आम्ही पकडलं होतं आणि त्याच्यानंतर मग आम्ही त्यांच्या आईवडिलांना, वैष्णवीच्या आईवडिलांना पॉईंट आउट करून दाखवलं होतं की माहिती दिली होती आणि त्याच्यानंतर मग वैष्णवीच्या आईवडिलांनी वैष्णवीचा मोबाईल हा काढून घेतलेला. इतकी भयानकता ह्या hagavne कुटुंबाच्या मनामध्ये असेल आणि मानसिकतेत असेल असं अजिबात नाही वाटत. साधी सिंपल गोष्ट आहे, जर त्या हे लव्ह मॅरेज होतं, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट समजून घ्या, लव्ह मॅरेज होतं, दोघांना एकमेकांवरती विश्वास होता आणि जर हे लव्ह मॅरेज होतं तर मग हे वैष्णवीच्या चारित्र्यांवरती शिंतोडे उडवण्याचं काम हे hagavne कुटुंब का करते?
दुसरी गोष्ट, जर आणखी काय काय आरोप केले ते तुम्हाला सांगतो, नंतर आपण त्याला डिफेंड करूया. दुसरी गोष्ट असं त्यांचं म्हणणं आहे की हुंडा वगैरे आम्ही काय मागितला नाही, आम्ही एकदम समृद्ध आहोत, खूप मोठे लोक आहोत, आम्ही शेठ लोक आहोत, आमच्याकडे भरपूर पैसा आहे, 5-5 कोटींच्या गाड्या आहेत आमच्याकडे पूर्ण, आम्ही 40 लाखांची फॉर्च्युनर कशाला घेऊ? ती फॉर्च्युनर वैष्णवीच्या वडिलांनी गिफ्ट दिली. वैष्णवीच्या वडिलांकडे पैसा भरपूर आहे ना, ते उतू चालला सगळे, ते इंद्रायणी नदी सगळी पैशांनी भरून चालली वैष्णवीच्या वडिलांची, म्हणून ते गिफ्ट दिलं. 51 तोळ सोनं वगैरे काही नाही, ते गिफ्ट दिलं. 7.5 किलो चांदीची भांडी गिफ्ट दिली. 1.5 कोटी रुपये लग्नाचा खर्च गिफ्टमध्ये केला. 50 लाख रुपयांचं जेवण ह्या सगळ्या hagavne कुटुंबाच्या नातेवाईकांना आणि त्यांच्या येणाऱ्या पाहुण्यांना 50 लाख रुपयांचं जेवण चारलं त्या वैष्णवीच्या वडिलांनी. का तर वैष्णवीच्याकडे वडिलांकडे भरपूर पैसा आहे आणि तो पैसा कुठे खर्च करायचा म्हणून ते वैष्णवीच्या वडिलांना समजत नव्हतं, म्हणून वैष्णवीच्या वडिलांनी ते पैसा खर्च केला. अरे आपल्याला स्वतःला निर्दोष साबित करण्यासाठी आपण कुठल्या थराला जायचं ह्याचा जरी थोडी तरी लाज बाळगायची. दुसरी गोष्ट, वैष्णवीला ज्या वेळेला तिनं आत्महत्या केली, ते हत्या तर बोलतच नाही आहेत, इवन ते बोलतात की आम्ही वैष्णवीला कधीही मारहाण केलेली नाही, 2023 पासून कधीही मारहाण केली नाही. सगळ्यात खोटं तर इथंच आहे. येणाऱ्या काळामध्ये आता जर सरकारी चांगला वकील मिळाला किंवा वैष्णवीच्या आईवडिलांना जर नशिबानं चांगला वकील मिळाला तर या सगळ्या गोष्टींचं खंडन केलं जाईल पुढं. पण जर का वैष्णवीच्या आईवडिलांच्या वकिलांवरती जर हा वकील भारी पडला तर मग मात्र येणाऱ्या काळामध्ये या केसला खूप मोठे रस्ते निघतील किंवा मार्ग निघतील, आपल्याला बघायला मिळेल ते. अरे यांचं म्हणणं आहे की आम्ही वैष्णवीला कधी मारलंच नाही. पोस्टमार्टम सांगतोय की आत्महत्या करायच्या आधी 24 तासाच्या आतमधल्या जखमा, 15 जखमा ह्या ताज्या जखमा आहेत, ताज्या 24 तासाच्या आतल्या जखमा आहेत. वैष्णवीच्या आईवडिलांनी आरोप केलेले आहेत वैष्णवीला वारंवार मारहाण केली जात होते, वैष्णवीला मारहाण केली जात होते. तिची मोठी नणंद मयुरी सांगते तिलाही मारहाण केली जात होते. आणि या पद्धतीनं हे hagavne कुटुंबाचा जो वकील आहे तो hagavne कुटुंबाच्या बाजूने असं सांगतोय की hagavne कुटुंबच दोषी, म्हणजे न्याय मागते सध्या, की त्यांच्यावरती सध्या जास्त मोठा हे झालेलं आहे, संकट आलेलं आहे आणि त्यांना न्याय पाहिजे, त्यांना न्याय पाहिजे. अरे ज्या आईवडिलांनी आपली मुलगी गमावले त्यांच्यापेक्षा तुमच्या हगावण्याला न्याय पाहिजे जास्त. ज्या हगावण्यानं मोठ्या सुनालाही त्रास दिला, छोट्या सुनालाही त्रास दिला, सून मेल्यानंतर देखील तिच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवले गेले. जर विश्वास नव्हता, जर चाट सापडले होते कोणाशी बोलताना, तात्काळ त्यावेळेला घटस्फोट का नाही घेतला किंवा नोटीस का नाही पाठवली किंवा पोलिसांमध्ये तशी तक्रार का नाही दाखल केली? अशा प्रकारच्या कुठल्याही गोष्टीचं उत्तर त्यांच्याकडे नाही. त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही फार समृद्ध लोकं आहोत, चार चौघांमध्ये बसणारी लोकं आहोत, घरगुती मामल्यांसाठी पोलीस स्टेशनला जात नाही वगैरे.
वैष्णवीनं ऑलरेडी एक तक्रार केलेली डिसेंबरमध्ये आणि हा वकील बोलतोय की त्यावेळेला तक्रारच नाही केली. वकिलाचं सरळ सरळ असं म्हणणं आहे की वैष्णवी ज्या व्यक्तीशी चॅटिंगवरती बोलत होती त्या व्यक्तीचं 19 मेला म्हणजे वैष्णवीची हत्या झाल्यानंतर 3 ते 4 दिवसांनी एंगेजमेंट झाली आणि त्या एंगेजमेंटवरून वैष्णवी डिप्रेशनमध्ये गेली असावी आणि मग वैष्णवीने आत्महत्या केली असावी. हे यांचं डोकं. वकिलाने देखील विचार करावा. एखाद्याचा आपण वकीलपत्र ज्यावेळेला स्वीकारतो ना त्यावेळेला विचार करावा की ज्या फक्त पैसा एवढा इम्पॉर्टंट नाही आहे, आपल्या घरामध्ये देखील आई बाळ आहेत, मुली बाळं असतील, भविष्यामध्ये जर त्यांच्यावरती दुर्दैवाने कधी अशी गोष्ट येऊ नये, पण जर का आली तर आपण त्यावेळेला कशा पद्धतीचं त्याचं स्पष्टीकरण देणार आहेत, कशा प्रकारचं आपण वकिली तिथं आपलं जास्त मलाच किती नॉलेज आहे ते दाखवणार आहोत आपण तिथं. वैष्णवीचं जे चॅटिंग आणि जे संभाषण मीडियावरती व्हायरल झालेलं मैत्रिणीसोबतचं, वकिलांनी सरळ सरळ त्या गोष्टीला खोटं ठरवलं आहे. दुसरी गोष्ट, वैष्णवीचं ज्यावेळेला आत्महत्या झाली, हत्या झाली, त्यावेळेला हे पाचही कुटुंबातले लोक घरात नव्हती. हा पण एक योगायोग आहे. तर ते घरात नव्हते तर कुठं होते, का गेलते, कसे गेलते? आणि वैष्णवीच्या घरामध्ये वैष्णवीच्या आत्महत्या झाल्याच्या 24 तासाच्या आतमधल्या अंगावरती जखमा आहेत. मग हगवण्याच्या घरामध्ये वैष्णवीला दुसरा कोण येऊन मारणार आहे का? वैष्णवीच्या आईवडिलांनी किंवा ना चुलत्यांनी तर एक वेगळंच सांगितलं की वैष्णवीच्या चुलत्यांनी सांगितलं की ज्या वेळेला ह्याच्या अगोदर वैष्णवीला पूर्ण सगळ्या कुटुंबांनी मारलं होतं त्यावेळेला आम्ही सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी बैठक घेतलेली वैष्णवी त्या हगवण्याच्या घरामध्ये आणि सगळ्यांना आम्ही ताकीद दिलेली, दम दिलेला. हे उलटं चाललंय सध्या. दुसरी गोष्ट, हगवण्या बोलतोय की मला पैशाची काही गरज नाही. तसं असतं तर वैष्णवीच्या नावावरती जी काही संपत्ती होती ती वैष्णवीच्या आईवडिलांनी ऑलरेडी बिल्डरला विकली आणि त्यावेळेला आम्ही नो ऑब्जेक्शनचा एक त्यांना सहमती दिली होती ती प्रॉपर्टी विकताना. त्याचं उत्तर वैष्णवीच्या नातेवाईकांनी असं दिलं आहे, चुलत्याने असं दिलं आहे की वैष्णवीच्या लग्नामध्ये जो काही खर्च झाला किंवा जी काही यांनी मागणी केलेली, एक फॉर्च्युनर, 51 तोळं सोनं, बाकीच्या सगळ्या इतर गोष्टी, ह्या सगळ्या गोष्टींची मागणीची पूर्तता करण्यासाठी आमच्याकडे पैसे नव्हते, म्हणून आम्ही एक असा बिल्डर पकडला ज्या बिल्डरने आम्हाला ॲडव्हान्समध्ये पैसे दिले आणि मग लग्न झाल्यानंतर आम्ही तो व्यवहार केला जमिनीचा. आणि ज्या वेळेला हा व्यवहार केला त्यावेळेला वैष्णवी आमच्याच घरामध्ये होती आणि ती काही वैष्णवी नांदायला वगैरे त्या ठिकाणी त्यावेळेला गेली नव्हती. सरासर जे जे वकिलांनी सांगितलं या सगळ्या गोष्टी फक्त आणि फक्त त्या हगवण्याला वाचवण्याच्या उद्देशाने आहेत. कुठल्याही गोष्टीला आधार नाही आणि कुठल्याही गोष्टीला काडी मात्र कुठल्याही गोष्टीचा पुरावा नाही. फक्त आणि फक्त ह्या गोष्टीला वेळ मारून न्यायची, समाजामध्ये संभ्रम निर्माण करायचा, संशय निर्माण करायचा. आता जर त्यांनी सांगितलं की वैष्णवीचं कोणाशी तरी चॅटिंग सुरू होतं, 100 लोकांपैकी 50 लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झाला ना, अरे हा मग चॅटिंग सुरू होतं, मग त्यांच्यामध्ये संशय होत असतील, मग भांडणं होत असतील, मग त्या भांडणाच्या ह्याच्यामध्ये मारहाण झाली असेल, मग आत्महत्या केली असेल.
हे जाणीवपूर्वक ह्या सगळ्या गोष्टी करायच्या. पुणेकरांना म्हणण्यापेक्षा ते वेगळं ठरेल, पण पुण्यामध्येच ही गोष्ट अशी घडलेली. याच्या अगोदर दत्ता गाडे नावाचा एक स्वारगेट बस स्थानकावरती एक आरोपी बलात्कारी, त्यानं त्या मुलीवरती रेप करायचा प्रयत्न केला किंवा रेप केला होता. तर ती शिवाजीनगर कोर्टामध्ये ज्या वेळेला केस आलेली त्यावेळेला दत्ता गाडेच्या वकिलांना देखील हेच सांगितलं होतं की दत्ता गाडे आणि ती मुलगी याच्या अगोदर एकमेकांशी बोलत होते, त्यांचं संभाषण झालेलं आहे, चर्चा करत होते, एकमेकांना ते ओळखत होते आणि त्यांच्यामध्ये आर्थिक व्यवहार देखील झालेले आहेत. त्याच्यामुळं दत्ता गाडेंनी त्या महिलेवरती रेप केला असं झालेलं नाही आणि नंतर त्या गोष्टीला आधार नाहीत, कुठल्या गोष्टीचे पुरावे नाही, त्यामुळं नंतर ती गोष्ट खोटी ठरली. सेम त्याचं कॉपी हा Vaishnavi hagavneचा वकील करतोय. अरे पण ह्या हगवण्याच्या वकिलाला एक गोष्ट मात्र समजली पाहिजे की आपण एखाद्या जीव गेलेल्या मुलीबद्दल कशा पद्धतीचे वक्तव्य करतोय, ती उत्तर द्यायला त्या ठिकाणी तयार नाही आहे, ती जिवंत नाही आहे. आणि अशा व्यक्तीबद्दल तुम्ही अशा प्रकारचं स्वतःला निर्दोष साबित करण्यासाठी जर तुम्ही घाणेरड्या पद्धतीचं तुम्ही जर चारित्र्यांवरती जर संशय घेत असाल, शिंतोडे उडवण्याचं काम करत असाल, तर हे सगळेच्या सगळे शिंतोडे तुमच्या हगवण्याच्या अख्ख्या कुटुंबाच्या वरती परत येत आहेत फिरून. हे मात्र गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. हगवण्याच्या वकिलांनी आणि हगवण्याच्या कुटुंबांनी या सगळ्या प्रकारे ज्या पद्धतीनं समाजा आणि मीडिया ट्रायल चालू आहे बोलतात, मीडिया ट्रायल बरोबर आहे, मीडियाने सगळं प्रकरण उचलून धरलं ना. त्या संतोष देशमुखाच्या प्रकरणामध्ये पण मीडिया ट्रायलच बोललं जात होतं. ज्या ज्या प्रकरणामध्ये मीडिया उचलून धरते त्या प्रकरणात मीडिया ट्रायल, आणि ज्या प्रकरणाला मीडिया लक्ष देत नाही त्या ठिकाणी मीडिया विकली. कुठला आरोपी बोलणार आहे की हा बाबा ठीक आहे मी केलेले गुन्हा आणि चला. जर ह्या लोकांपैकी कुणीही त्या ठिकाणी आत्महत्या केली नव्हती, हत्या केली नव्हती, वैष्णवीची मारहाण केली नव्हती, हा सासरा राजेंद्र hagavne आणि सुशील hagavne आत्तापर्यंत फरार का होते एवढे दिवस? वकिलाचा आणखी एक वेगळीच गोष्ट आहे, निलेश चव्हाण जो अजूनपर्यंत पोलिसांना सापडलेला नाही आहे, त्या निलेश चव्हाणला न्याय द्यायचं म्हणून तो वकील बोलत होता कोर्टामध्ये. तर वकिलाचं असं म्हणणं आहे की निलेश चव्हाणनी त्या मुलाचा सांभाळ केला, इव्हन चांगली सोय केली त्या मुलाची सांभाळ करून, आणि त्याला त्याच्या बदल्यामध्ये काय मिळालं तर त्याला त्याच्यावरती पोलीस केस झाली, लहान मुलाची हेळसांड झाली म्हणून. साधी सिंपल गोष्ट आहे, तो थर्ड पर्सन आहे. जर मुलाचे आईवडील आजी आजोबा जर त्या ठिकाणी मुलाचा सांभाळ करण्यासाठी तयार नसतील तर त्या मुलाची जबाबदारी मुलीच्या आईवडिलांकडे किंवा नातेवाईकांकडे द्यायचं. साधी सिंपल गोष्ट आहे, निलेश चव्हाणकडे द्यायचा काय संबंध? आणि बंदूक बिंदूक दाखवली, वकिलाचं तर वेगळंच नवीन आहे. वकील बोलतोय की निलेशने काय बंदूक वगैरे दाखवली नाही, जर माझ्या घरावरती म्हणजे निलेशच्या घरावरती जर 100-200 लोकांचा जर मॉब गेला असेल तर मग त्यांनी त्या मुलाच्या संरक्षणासाठी तसं केलं असेल.
आणि परत बोलते की बंदूक काय दाखवलीच नाही, सगळे खोटं आरोप आहेत. तर म्हणजे वकिलाला त्या हगवण्याला वाचवण्यासाठी हा वकील किती खालच्या थराला जाऊन ही करायची चाटायची कामं करतोय ते आपल्याला बघायला मिळेल ह्या सगळ्या गोष्टीमध्ये. हगवण्याचं हे जे काही प्रयत्न सुरू आहेत स्वतःला निर्दोष साबित करण्याचं, यातून काही सिद्ध होईल का? आणि यातून एका जीव गेलेल्या मुलीच्या संदर्भामध्ये, सुनेच्या संदर्भामध्ये अशा प्रकारच्या चारित्र्य हनन करण्याचे जे काही चारित्र्यावरती शिंतोडे उडवण्याचे प्रयत्न चालू आहेत, हे यशस्वी होतील का? तुम्हाला काय वाटतं, तुमचं काय म्हणणं आहे ते कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.